अपार्टमेंट रिडेव्हलपमेंटमध्ये Section fourteen of the Apartment Act, त्याच्यामध्ये पूर्वी असा होता, शंभर टक्के लोकांचा कन्सेंट गरज होता. आता किती पाहिजे? More than fifty one percent. Section fourteen of Apartment Act has been amended. With more than fifty one percent members consent you can do. दुसरा प्रश्न अपार्टमेंट लोकांचा येतो की आमच्या कन्व्हेन्स नाही आहे, डेव्हलपरनी डीड ऑफ डिक्लरेशन बनवलेलं आहे, नंतर डीड ऑफ अपार्टमेंट किंवा कन्व्हेन्स केलं पाहिजे, ते केलेलं नाही आहे, तर आपण काय करावा? तुम्हाला कन्व्हेन्स पाहिजे असेल, डीम्ड कन्व्हेन्समध्ये Section eleven of the Maharashtra Ownership Flat Act is conveyance for both. तुम्ही सोसायटी नावाने कन्व्हेन्स घेऊ शकतात, तुम्ही अपार्टमेंट ॲक्ट खाली इंडिव्हिज्युअली कन्व्हेन्स घेऊ शकता आणि मी घेतलेला आहे. मी अपार्टमेंट ॲक्ट खाली पंधरा मेंबर्स होते, पंधराच्या लोकांनी पंधरा deed of apartment D D R कडून करून घेतलेला आहे आणि नोंदणी केलेला आहे, त्यांच्या नाव सात बारामध्ये आलेलं आहे. तुम्ही कंपनी करून सुद्धा करून घेऊ शकता. आता लोक मला विचारतायत, साहेब, आम्हाला अपार्टमेंटमध्ये शंभर लोक आहेत, त्यांना एकत्र करायचं, लिगल एंटिटी बनवायचं आहे, तर आपण deemed conveyance cooperative housing society करून करता येते का? हंड्रेड पर्सेंट करता येते.